प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. सहा महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रंगेहात पकडून मोठी कारवाई केली. खंडाळा येथील एका मेडिकलवर धाड टाकून सदर कारवाई करण्यात आली. सदरच्या कारवाईत सदर इंजेक्शनच्या चाळीस सील बॅ बॅ- बंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला खंडाळा परिसरात नशेसाठी वापरली जाणारी इंजेक्शन विकली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मळे यांच्यासह संयुक्तपणे कारवाई करत औषध विक्रेत्यास ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी इंजेक्शनच्या बाटल्यांसह एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मेडिकल चालकाविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कवाडे यांच्याकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Rahul Dwarke, Vijay Pawar, Chandrakant Kusalkar, police constable Sunil Malankar, Ramesh Raja Attar, police Naik Recharge Gaikwad आदींच्या पथकाने ही केली असून नशेचे इंजेक्शन विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढणाऱ्या या गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागानं कठोर भूमिका घेतली आहे. अवैधरित्या शेड्यूल एच किंवा इतर प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना कायमस्वरूपी रद्द होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कारवाईमुळे श्रीरामपुरातील अवैध औषध विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत.